नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी संदेश नोकर भरती या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. भंडारा जिल्हा मध्यवर्ती सहकारी bank, Bhandara district central cooperative bank, Bhandara D C C bank यांच्या अंतर्गत ही भरती प्रक्रिया जी आहे, या भरती प्रक्रियेचे शेवटचा टप्पा सध्या सुरू असून जे उमेदवारांची परीक्षा झालेली आहे या परीक्षेच्या नव्वद गुणांच्या आधारावर उमेदवारांची कागदपत्र पडताळणी व मुलाखतीची तारीख जाहीर करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर मुलाखतीसाठी आणि कागदपत्र पडताळणीसाठी पात्र ठरलेल्या उमेदवारांची यादीसुद्धा जाहीर करण्यात आलेली आहे. चार डिसेंबर दोन हजार पंचवीस ते सात डिसेंबर दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये काग कागदपत्र पडताळणी जी आहे आणि त्याचबरोबर जी मुलाखत आहे ही मुलाखत प्रक्रिया सुरू आहे. तर कागदपत्र पडताळणीमध्ये काय काय कागदपत्र लागणार आहेत, डॉक्युमेंट तुमच्याकडे आवश्यक आहेत, त्याचबरोबर मुलाखत प्रक्रिया कशी आहे हे आजच्या सेशनमध्ये आपण जाणून घेऊयात विस्तारित पद्धतीने. तर पाहू शकता ही कागदपत्र पडताळणी जी आहे ऑनलाईन परीक्षेत प्राप्त होणाऱ्या गुणांच्या गुणानुक्रमे उपरोक्त नमूद पद संख्येच्या एकास तीन प्रमाणानुसार मुलाखतीस पात्र उमेदवारांची यादी परीक्षेचा बैठक क्रमांक बँकेच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात येईल. आता सध्याची जी प्रोसेस आहे यानुसार जे उमेदवार पात्र ठरले आहेत त्यांना त्यांचे जे हॉल तिकीट आहे ते जारी करण्यात आलं आहे. एस एम एस आणि ईमेलद्वारे त्यांना त्याबाबतची माहिती देण्यात आली आहे. बँकेच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात येणार आहे. सदर मुलाखतीस पात्र उमेदवारास शैक्षणिक व इतर संबंधित मूळ प्रमाणपत्रांची पडताळणी बँकेकडून करून घेणे बंधनकारक राहील. यासाठी मुलाखतीचे पा मुलाखतपत्र ऑनलाईन पद्धतीने बँकेच्या संकेतस्थळावर उपलब्ध करून दिले जाईल. पाहू शकता ही जी अधिकृत वेबसाईट आहे यावर लॉग इन करून तुमचं जे मुलाखतीसाठीचं हॉल तिकीट आहे, प्रवेशपत्र हे डाउनलोड केलं जाऊ शकतं. यानंतर मुलाखतीसाठी उपस्थित राहणाऱ्या उमेदवारांना का काय कागदपत्र आवश्यक आहेत याचीसुद्धा माहिती देण्यात आली आहे. कागदपत्र पडताळणी वेळेस विहित कागदपत्रे, प्रमाणपत्रे सादर करणे आवश्यक आहे. सदर परीक्षेच्या निकालानंतर मुलाखतीस पात्र झालेल्या उमेदवारांना कागदपत्र पडताळणीच्या आवश्यकतेनुसार खालील कागदपत्रे, प्रमाणपत्रे मुलाखतीवेळी लागू असलेली सादर करणे अनिवार्य आहे. उमेदवारांनी कागदपत्रे, प्रमाणपत्रांचे मूळ प्रत व दोन प्रमाणित झेरॉक्स प्रती सादर करणे आवश्यक आहे. प्रमाणित झेरॉक्स प्रत मूळ प्रतीवरून पडताळणी केल्यानंतर प्रमाणित झेरॉक्स प्रत बँकेकडे जमा करावी लागणार आहे. तर यानुसार पाहू शकता महत्त्वाची काय काय डॉक्युमेंट्स आवश्यक आहेत भंडारा डी सी सी कागदपत्र पडताळणी आणि मुलाखतीसाठी. पहिला आहे यामध्ये शैक्षणिक अर्हतेचा पुरावा. यामध्ये लिपिक या पदाकरता पदवी प्रमाणपत्र आवश्यक आहे. यानंतर शिपाई पदासाठी ज्यांनी अर्ज केला आहे त्यांचं दहावीचं सर्टिफिकेट जे आहे, शैक्षणिक प्रमाणपत्र ते आवश्यक आहे. यानंतर जन्मदिनांकाचा पुरावा, इयत्ता दहावीचे प्रमाणपत्र सबमिट केलं जाऊ शकतं.
यानंतर M S C I T अथवा समकक्ष प्रमाणपत्र लिपिक पदासाठी आवश्यक आहे. पुढे पाहू शकता टंकलेखन प्रमाणपत्र असल्यास ते तुम्ही सबमिट करू शकता. यासाठी गुण आहेत, पुढे याबद्दलची माहिती दिली आहे. यानंतर लघुलेखन प्रमाणपत्र असेल तर ते असल्यास सबमिट केलं जाऊ शकतं. अनुभव प्रमाणपत्र, जर तुमचा अनुभव असेल बँकेच्या काम कामकाजाचा तर तुम्ही अनुभव प्रमाणपत्र सबमिट करू शकता. हे तिन्ही ऑप्शनल आहेत, पण असतील तर तुम्हाला याचे गुण दिले जातील मुलाखतीमध्ये. यानंतर उमेदवाराने अर्जात उल्लेख केलेली सर्व प्रमाणपत्रे आवश्यक आहे सबमिट करणं. विवाहित महिलांच्या नावात बदल झाल्यास पुरावा महाराष्ट्र शासन राजपत्र आवश्यक आहे. याचबरोबर जिल्हा पूर पुनर्वसन अधिकारी यांचा प्रकल्पग्रस्त दाखला, तुमचा जर प्रकल्पग्रस्त असाल तर प्रकल्पग्रस्ताचा जो दाखला आहे तो तुम्हाला सबमिट करणं आवश्यक आहे. महत्त्वाचे डॉक्युमेंट्स जे आहेत, पहिले चार डॉक्युमेंट्स, तीन डॉक्युमेंट्स जे आहेत कागदपत्र हे असणं आवश्यक आहे. यानंतर ही ऑप्शनल जे आहेत ती कागदपत्रसुद्धा तुम्हाला तुमच्याकडे असतील तर त्याचा तुम्हाला फायदा जास्त होऊ शकतो. आता मुलाखत कशी आहे तर कागदपत्र पडताळणीमध्ये मुलाखतीस पात्र होणाऱ्या उमेदवारांची बँकेने गठीत केलेल्या समितीकडून मुलाखत घेण्यात येईल. मुलाखत दहा गुणांची राहील. उमेदवारास मुलाखतीस गैरहजर राहिल्यास तो अंतिम निवडीस पात्र राहणार नाही. लिपिक पदाची मुलाखत दहा गुणांची असून सदर गुणांचे भारांकन खालील नमूद केलेल्या प्रमाणे असेल. यापैकी पाच गुण संबंधित उमेदवाराच्या खालील शैक्षणिक पात्रतेनुसार देण्यात येतील आणि उर्वरित पाच गुण तुमची मौखिक मुलाखत असेल यासाठी देण्यात येतील. पाहू शकता यामध्ये वाणिज्य, बँकिंग, कृषी व कृषी संलग्न अभियांत्रिकी, संगणक, नि विधी शास्त्र किंवा व्यवस्थापन या शाखेतील पदवी किंवा पदवीधर असल्यास यासाठी एक गुण दिला जाईल. एक गुण यासाठी असेल. तुमची पदवीधर असल्यास लिपिक पदासाठी एक गुण इथे असेल. यानंतर J A I I B, C A I I B असल्यास एक गुण असेल. असे झाले दोन गुण. टॅली, ॲडव्हान्स टॅली केलेलं असल्यास एक गुण असेल. राष्ट्रीयत्व, खाजगी व्यापारी सहकारी बँकेतील कामकाजाचा किमान तीन वर्षाचा अनुभव असेल त्यासाठी एक गुण दिला जाईल. प्रकल्पग्रस्ताचा दाखला असल्यास यासाठी एक गुण असेल. आता हे पाहू शकता इथे प्रत्येक जिल्ह्यानुसार चेंज होईल. इथे समजा तुमच्याकडे जर तुम्ही याच्यामध्ये जर M S C I T certificate आहे किंवा इतर जे स डॉक्युमेंट्स आहेत ते तुम्हाला कंपल्सरी असणं आवश्यक आहे. या बाबतीत इतर जी तुमची शैक्षणिक पात्रता आहे यासाठी प्रत्येकी एक गुण असेल आणि त्यानंतर जे पाच गुण आहेत हे पाच गुण तुमच्या मुलाखतीसाठी पात्र ठरलेल्या जे मुलाखतीसाठी पात्र ठरलेल्या उमेदवारांची जी मुलाखत घेतली जाईल त्यांच्या मुलाखतीच्या तोंडी मुलाखतीच्या आधारावर दिले जातील आणि नव्वद आणि दहा गुणांच्या आधारे एकूण जे गुण मिळतील उमेदवारांना दहा गुणांपैकी ते नव्वद गुणांमध्ये मिक्स करून एकत्र करून शंभर गुणांपैकी एकत्रित जी प्रश्नपत्र एकत्रित जे गुण आहेत मेरिट लिस्ट उमेदवारांची जाहीर केली जाईल. लवकरच ही सुद्धा अपडेट दिली जाईल. म्हणजे पाहू शकता एकूण शंभर गुणांपैकी ज्या गुण उमेदवारांना सगळ्यात जास्त गुण असतील त्यांचे जे सिलेक्शन आहे मेरिट लिस्ट ही जाहीर केली जाईल आणि ही अपडेटसुद्धा लवकरच दिली जाईल. सध्यापुरतं पाहू शकता जी मुलाखत प्रक्रिया सध्या सुरू आहे तर यानुसार उमेदवारांना महत्त्वाचे कागदपत्र पडताळणीसाठी सबमिट करणं आवश्यक आहे. हे ते डॉक्युमेंट आहेत ते तुमच्याकडे तयार असणं आवश्यक आहे. दोन झेरॉक्स प्रती, प्रत्येकाच्या दोन कॉपी आणि मूळ कागदपत्र तुमच्याबरोबर असणं आवश्यक आहे. तर अशा पद्धतीने ही पूर्ण प्रोसेस आहे मुलाखत आणि कागदपत्र पडताळणी संदर्भात. पुढच्या महत्त्वाच्या अपडेट्स मिळवण्यासाठीच नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.